आजराच्या कोलमडलेल्या पाणी पुरवठ्याबाबत झाले बैठे आंदोलन. नगरपंचायत प्रशासन कार्यालयासमोर मारला अन्याय समितीने ठिय्या. प्रशासनाची शरणागती, एकतीस मार्चपर्यंत पुरवठ्याची लेखी ग्वाही. आजरा नगरीतील लेंड ओहोळ, वडाचा गोंड आदी नाल्यातील सांडपाणी थेट नदीत मिसळत असल्याने अनेक रोगांनी ग्रस्त रुग्णांची शहरासह परिसरातील गावात संख्या वाढली आहे. विशेष म्हणजे आजरा शहरातल्या पाण्याचे वेळापत्रकच कोलमडले आहे. शहरात दोन दिवसाआड पिण्याचे पाणी मिळत आहे. या पार्श्वभूमीवर आजरा रहिवाशी अन्याय निवारण समितीने आंदोलन करून आक्रमक होत नगरपंचायत प्रशासनास धारेवर धरत जाब विचारला. नगरपंचायत मुख्याधिकारी केबिनसमोरच ठिय्या ठोकत शंखध्वनी केल्यावर आणि प्रशासनाला मांडी घालून बसायला लावल्यावर एकतीस मार्चपर्यंत शहरवासियांना शुद्ध पाणी देण्याची लेखी ग्वाही नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांनी दिली आणि आंदोलन मागे घेण्यात आले. या दरम्यान मोठी बाचाबाची झाली. गेल्या अनेक आंदोलनातून हा प्रश्न उपस्थित करून देखील प्रशासन असंवेदनशील राहिल्याबाबत आंदोलनात उपस्थित नागरिकांनी नगरपंचायतीच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली. आजरा शहरातील सांडपाणी थेट नदीत मिसळत असून कावीळ व विषमज्वर सदृश रुग्ण वाढले आहेत. मुरुडे, बुरुडे, हत्तिवडे, बोलकेवाडी या गावांनाही दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे. नगरपंचायतीच्या दुर्लक्षामुळे रुग्णांची संख्या वाढल्याचा आरोप अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे यांनी केला. याबाबत कोणती कार्यवाही केली अशी विचारणा बांधकाम विभागाचे अभियंता प्रवीण बैले, आरोग्य निरीक्षक अमर कांबळे यांना करत जाब विचारला. अधिकारी वर्ग केवळ लेखी ग्वाही देतात, कार्यवाही करीत नाहीत असा आरोप दयानंद भोपळे, महेश दळवी, पांडुरंग सावरतकर, बंडोपंत चव्हाण, गुरु गोवेकर, दिलीप महाडिक यांनी केला. अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार केल्यावर सर्वच विभागाचे अधिकारी आंदोलकांना समजावण्यात गुंतल्याचे चित्र ठळक झाले. शुद्ध पाणीपुरवठा कार्यवाहीबाबत प्रशासन जोपर्यंत ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत जागेवरून उठणार नसल्याचा इशारा आंदोलकांनी दिला. मात्र त्यानंतर पाणीपुरवठ्यासाठी आणखी एक मोटरपंप खरेदी करून एकतीस मार्चपर्यंत याबाबतची कार्यवाही मार्गी लागेल असे लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. दरम्यान नगरपंचायतीचे अधिकारी खोटे बोलतात, खोटे पत्र देतात, यांचे बोलवते धनी वेगळेच आहेत, अधिकाऱ्यांचे कशावरच नियंत्रण नाही, पाणीपुरवठा धारक आणि पाणीपुरवठा अधिकारी वर्गाची मिलीभगत, शहरातील रोगराईला नगरपंचायत जबाबदार आदी आरोप करण्यात आले. विश्वनाथ कोरे, कोगेकर, बुरुडेचे माजी सरपंच विनायक गिरी, मंडोली सरपंच विलास जोशीलकर, हेमंत गिलबिले, शंकरराव शिंदे, दिनकर जाधव, नाथा सावंत, आकाश पाटील, शरद कोगेकर, उदय कोरे, विश्वनाथ कोरे, महेश दळवी, अशोक गाईंगडे, बंडोपंत चव्हाण, गुरु गोने यासह पदाधिकाऱ्यांनी आंदोलनात सहभाग घेतला.